दै जयबाबाचे संपादक बाळासाहेब आगे यांना जीवे मारण्याची धमकी. धमकी देणाऱ्या गुंडावर कठोर कारवाई करणार, जिल्हा पोलीस प्रमुखांचे पत्रकारांना आश्वासन. श्रीरामपूर प्रतिनिधी. दै जयबाबाचे संपादक व ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब आगे यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याच्या घटनेवर तीव्र संताप व्यक्त करत पत्रकारांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडे निवेदन दिले. आरोपीवर तातडीने कठोर कारवाई करण्यात यावी, अशी ठाम मागणी या निवेदनातून करण्यात आली. पत्रकारांची भूमिका मांडताना सुनील मुथा यांनी सांगितले की, पत्रकार समाजातील सत्य आणि वास्तव लोकांसमोर आणतात. बाळासाहेब आगे यांनी नशिले पदार्थ विकणाऱ्या टोळीचा भांडाफोड केला होता. याचा राग धरून त्यांना धमक्या मिळणे ही घटना लोकशाही व पत्रकारितेच्या दृष्टीने गंभीर आहे. अशा घटनेतून पत्रकारांचे तोंड बंद करण्याचा प्रयत्न होत आहे, याला आम्ही कधीही बळी पडणार नाही. यावेळी सुनील मुथा यांचेसह रमेशभाऊ कोठारी, रमणाण्णा मुथा, भास्कर खंडागळे, अशोक गाडेकर, महेश माळवे, नवनाथ कुताळ, बाळासाहेब भांड, विष्णू वाघ, विष्णुपंत डावरे, सुनील नवले, देविदास देसाई, प्रदीप आहेर, सुहास शेलार, शफीक शेख, दिलीप दायमा, एजाज सय्यद, रवी भागवत, महेश रक्ताटे, नितीन चित्ते, स्वामीराज कुलथे, सुरेश कांगुणे, नागेश सावंत आदी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकारांनी दिलेल्या या निवेदनावर जिल्हा पोलीस अधीक्षकांनी गंभीर दखल घेतली असून आरोपीवर लवकरच कारवाई केली जाईल, असे आश्वासन यावेळी देण्यात आले. आर के एस न्यूजसाठी शफीक शेख, श्रीरामपूर.
की हा जो गुन्हेगार आहे हा याच्या आधी श्रीरामपूरमध्ये फायरिंग झालेलं आहे आणि हाईट अशी आहे, म्हणजे आपल्याला कदाचित आपण माहिती आहे ही ही फायरिंग पोलीस अधिकाऱ्यासमोर पोलीस अधिकाऱ्यासमोर फायरिंग झालेली आहे आणि तिथून हा आरोपी पसार झालेला आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की तोच आरोपी जो आहे तो या गुन्ह्यामध्ये पण आहे, म्हणजे फायरिंग त्यांनी केलं, दुसरं या गुन्ह्यामध्ये तो आरोपी आहे आणि आता बाळासाहेब आगेंना धमकी दिलेली आहे. तर साहेब परिस्थिती अशी आहे श्रीरामपूरमध्ये आत्ता की प्रचंड दहशतीखाली श्रीरामपूर शहर आहे आत्ता. आणि राजकीय दबाव असेल तर मला अशी अपेक्षा आहे साहेब, आपण आलेला आहात, आता आपण श्रीरामपूर केलेलं आहे, आपल्याला पूर्ण हे आहे. राजकीय दबाव असेल तर तो झुगारून पोलिसांनी कारवाई केली पाहिजे, कारण दादा हा पोलीसच आहे, पोलीस शिवाय कोणी दादा श्रीरामपुरात असू शकत नाही. आणि म्हणून सगळ्या पत्रकारांच्या वतीने आमची अशी मागणी आहे की हा सुद्धा गुन्हा आम्ही आता दाखल केलेला आहे, म्हणजे या गुन्हेगाराविरुद्ध तिसरा हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि वॉन्टेड आहे तो, तरीही तो धमक्या देतो. आणि सगळ्यात हाईट अशी झालेली आहे की ज्या वेळेला पोलीस स्टेशनला आम्ही ही तक्रार द्यायला गेलो, तक्रार दिल्यानंतर दहा मिनिटाच्या आतमध्ये त्यांनी ती डिलीट केलेली आहे. याचा अर्थ इन्फॉर्मेशन त्याला गेलेली आहे की बाबा तुझ्या विरुद्ध लोक पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायला आलेले आहेत आणि म्हणजे याचा अर्थ त्याचे सोर्सेस पोलीस स्टेशनमध्ये आहेत.
तर तुम्ही जिथे केलेले तुम्हाला अनुभव आहे साहेब सगळा, म्हणून माझी विनंती अशी की तुम्ही आपल्या सोर्समधनं पण ही माहिती घ्यावी की कोणत्या लोकांची या लोकांशी संबंध आहे. आणि ही जी फायरिंग झाली साहेब, याचं व्हिडिओ शूटिंग उपलब्ध आहे. पोलीस अधिकाऱ्यांच्या गाडीवरती फायरिंग झाली, त्याचे व्हिडिओ शूटिंग सुद्धा उपलब्ध आहे. इतकी भयंकर परिस्थिती आता आहे. आणि ही धमकी दिल्यानंतर आरोपी फरार होतो. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर दहा मिनिटाच्या आत त्यांना कळतं पण की दहा मिनिटाच्या आत डिलीट पण होतं. याचा अर्थ त्यांचे स्पाय पोलीस स्टेशनमध्ये पण आहे. हे पण आपण चौकशी आपण केली पाहिजे. आणि पत्रकार आता सध्या प्रचंड दहशतीखाली आहेत आणि ह्या हे जे लोक आहेत हे गुन्हेगार नशेत राहतात, त्यांच्याकडे कट्टे आहेत, त्याच्यामुळं हे नशेच्या नशेमध्ये गुन्हा करू शकतात. त्याच्यामुळं पत्रकारांच्या जीविताला सुद्धा आता धोका निर्माण झालेला आहे प्रचंड. तर माझी अशी मागणी आहे की आता बाळासाहेबांच्या विरुद्ध जो गुन्हा बाळासाहेबांनी जो गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये वेळीच ॲक्शन झाली तर म्हातारी मेल्याचं दुःख नाही साहेब, काळ सोपवायला नको आहे. कारण ॲक्शन झाली नाही तर गुंडांचं फाव फावतं आहे याच्यामध्ये. आणि थोडंसं राजश्रय असेल तर तो पण आपण मोडून काढावा. आणि सगळ्या पत्रकारांच्या वतीनं आम्ही अशी मागणी करतो की बाळासाहेबांना आता थ्रेट आहे तर बाळासाहेबांना पोलीस संरक्षण आपण द्यावं आणि या गुन्हेगाराला त्वरित अटक करावी. कारण जो ज्या अर्थी पोलीस स्टेशनला आल्यानंतर दहा मिनिटाच्या आत नाही त्याला निरोप जातो आणि तो डिलीट करतो सोशल मीडियावर तो, याचा अर्थ त्याचे त्याला संपर्कात आहे. आणि ही जर कारवाई झाली नाही तर गुन्हेगारांचं मनोधैर्य वाढेल आणि सामान्य जनतेचं मनोधैर्य खालासेल. तेव्हा श्रीरामपूर शहरामध्ये पोलीस राहिलं पाहिजे आणि पोलीस हाच दादा राहिलं पाहिजे. गुन्हेगार किती मोठा असला तरी तो कानाखाली असला पाहिजे अशी आमची आपल्याला मागणी आहे.
अण्णा बरोबर. अण्णा.
हे शहरात घडलं. आज येतो अंदाज
आहेत ना, सांगितलं.
लोकांनी फोन केली तर दुसऱ्या दिवशी आपण ही बातमी केली. कुठे साहेबांनी त्या इंजेक्शनचा मुद्दा आपण उचलला त्याच्यात. तो उचलल्यानंतर मग हे बघितलं हे बघितलं
साहेब, आता पाच दिवस झाले, पाच.
आणि आणि तो मोकळा आहे तो.
पाच.
सगळे उभे राहा.
उभे राहा सगळे.
या क्षणाची आपण सर्वजण आतुरतेने या ठिकाणी वाट पाहतोय. त्या मान्यवरांचा.